तुमचं बोलणं इतकं महत्वाचं आहे ना. एखादा साधा छोटासा व्यवसाय करणारा माणूस जर बोलून चांगला व्यवसाय केला ना तर तो खूप मोठा व्यवसाय होतो. व्यवसाय सुद्धा बोलून मोठा करता येतो. एक वडापाववाला गाडा आहे तिकडे संभाजीनगरला, ते बाबा काय म्हणतात माहितीये का? खाणार का देणार, खाणार का देणार, चाचा चाचा. काय व्यवसाय मोठा केला हो, आहे ना? व्यवसाय मोठा केला हो. एक डॉक्टर आहे तिकडे कोल्हापूरकडे कोणीतरी, आयुर्वेदाची माहिती सांगतात, स्वागत तोडकर. बाकीचे डॉक्टर नाहीत का आयुर्वेदिक या देशात? महाराष्ट्रात आयुर्वेदिक डॉक्टर नाही आहेत? आहेत ना. स्वागत तोडकर सगळ्याला माहिती आहेत का? बोलतात ना, बोलतात ना. तुम्ही तुमचं बोलणं तुम्हाला मोठं करणार आहे. बाकीचे अधिकारी नाही आहेत का? IPS अधिकारी विश्वास नांगरे पाटील आहेत माहिती आहेत ना? तसे बाकीचे अधिकारी नाहीत का? आहेत ना. पण विश्वास नांगरे पाटील सगळ्यांना माहिती आहेत का? बोलता. बाकीचे समाजसेवक नव्हते का महाराष्ट्रामध्ये? पण सिंधुताई सपकाळ सगळ्यांना माहिती आहे का? बोलतात. आणि बोलण्याचं महत्व त्यांच्या भाषणातून आपसूक येतं. भाषण नाही तर राशन आहे रे बाबा, म्हणायचे की नाही? समाजसेवक तेच चमकले ज्यांच्याकडे भाषण होतं, डॉक्टर तेच चमकले ज्यांच्याकडे भाषण होतं, अधिकारी तेच चमकतात ज्यांच्याकडे भाषण आहे, आणि राजकीय लोक तेच पुढे जातात ज्यांच्याकडे भाषण आहे. बाकी सतरांजा उचलून गेले, बाकीचे सतरांजा उचलू उचलू मेले. आयुष्यभर सरपंच राहिला, सरपंच म्हणूनच मेला. आयुष्यभर ग्रामपंचायत सदस्य म्हणून जगला, ग्रामपंचायत सदस्य म्हणूनच मेला. कुणी काही लोक असे सरपंच होत नाही, ग्रामपंचायत सदस्य होत नाही, थेट आमदार. का नाही असा आमदार झाला तर त्याला विधान परिषदेवर घेतलं जातं, पण त्याच्याकडे वक्तृत्व असलं पाहिजे. आहेत का नाही उदाहरणं? मी नाही आता नावं घेत कोणाचे, रिकामी जाहिरात कशाला करू. उदाहरणं आहेत की नाही? तुमच्याकडे वक्तृत्व आहे ना, तुमच्याकडे संधी चालून येईल, आणि तुमच्याकडे वक्तृत्व नाही ना, आलेली संधी टिकवता येणार नाही. आणि एवढं महत्वाचं आहे ना आयुष्यात, व्यापारी तोच मोठा होतो ज्याच्याकडे वक्तृत्व आहे, डॉक्टर तो मोठा होतो ज्याच्याकडे वक्तृत्व आहे. मास्तर किती आहेत हो, पण तेच मास्तर गाजले परभणीचे आणि तिकडचे. दोन मास्तर आहेत बघा, लय गाजले, कांगणे सर आणि कराळे सर. बाकीचे मास्तर नाहीत का हो? सगळे मास्तर आहेत, पण बोलणारे मास्तर मोठे झाले, महाराष्ट्र ओळखायला लागला.
कीर्तनकार तेवढेच आहेत का हो जेवढे तुम्हाला टीव्हीला दिसतात आणि मोबाईलला दिसतात? नाही, लय मोठे कीर्तनकार आहेत, पण जे बोलतात चांगलं ते दिसतात. आणि या जगाचा नियम सांगतो, जो दिखता है वो बिकता है, दिसत नाही तो विकत नाही, किंमतच नाही त्याला. मास्तर तो मोठा जो व्यक्त झाला, आणि बाकीचे मास्तर का नाही व्यक्त झाले? बाकीचे मास्तर काय समजते स्वतःला सांगू? आपल्याला बोलता येत नाही तसं. मी सुद्धा मास्तर आहे बरं, हा, मी सुद्धा मास्तर आहे. आता नोकरी करत नाही, परवडत नाही म्हणून दिली सोडून. बाकीचे मास्तर आहेत, काय विचार करतात? नाही बोलता येत नाही, चांगलं बोलता येत नाही, येत असतं म्हणतात तसं. तुम्हाला जसं येतं ना तसं व्यक्त व्हा. तुमची शैली तुमची शैली असते, पण व्यक्त व्हा. भले लोकांनी नावं ठेवू द्या, ते काही लोकांचा जन्म त्याच्यासाठी झालेला असतो. विकास सर, काही लोक जन्माला त्यासाठी घातलेत, कशाला? नावं ठेवायला. ते कामच दिले भगवंतांनी त्यांच्याकडं, याला खाली वाढायचं, त्याला खाली वाढायचं, आडवाडवी करायची, जिरवाजिरवी करायची, लावालाव्या करायच्या. या लोकांकडे लक्ष न देता तुम्ही व्यक्त झाला पाहिजेत. आणि यांच्याकडे लक्ष देत बसलात ना, ते तुम्हाला कधीच चांगलं बोललास असं म्हणणार नाही, तू चांगला बोलतोस असं कधी म्हणणार नाही. म्हणून या लोकांकडे लक्ष देऊ नका. आणि ज्यानं लोकांकडे लक्ष दिलं नाही, व्हिडिओच्या कमेंटकडे लक्ष दिलं नाही, आणि मला काय येतंय आणि मला काय येत नाही याचा विचारच केला नाही, तो माणूस मोठा होतो. मी उदाहरण देऊन सांगतो तुम्हाला. तुम्हाला किती येतं ते महत्वाचं नाही राव, तुम्हाला काय येतं ते महत्वाचं नाही, तुम्हाला जे येतं ते प्रेझेंटेशन कसं करताय ते जास्त महत्वाचं आहे. मला हे येत नाही, मला ते येत नाही, मला ते येत नाही, मला शब्दसाठा नाही, माझ्याकडे अमुक नाही, माझ्याकडे स्टेट डेअरी नाही, माझ्याकडे तमुक नाही, माझ्याकडे चांगले उदाहरणं नाहीत, मला हातवारी करून बोलता येत नाही. हे जे विचार आहेत ना तुमचे, हे बंद करून टाका. तुम्हाला जसं येतं तसं व्यक्त व्हायला सुरुवात करा. माणूस जसं येतं तसं जर व्यक्त झाला, तुम्ही तुमचा मोबाईल आहे ना त्याला वरदान ठरवा, त्या मोबाईलवर व्यक्त व्हा. तुम्हाला जे जमतं ते व्यक्त व्हा. भले लोकांनी किती पण नावं ठेवू द्या, एक दिवस तेच लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. उदाहरण सांगू का? आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेले एक व्यक्ती आहे. बिचाऱ्याचं शिक्षण नाही, बिचाऱ्याला जास्त काही शिकलेला नाही, नॉलेज नाही, जसं असन तसं व्यक्त व्हायचा गोलीगत. कळालं का? हा. गोलीगत व्यक्त व्हायचा, प्रसिद्ध झाला. कळालं ना? प्रसिद्ध झाला तो बिचारा. मला काय येत नाही याचा विचार कधीच करत नाही. तो खरा पॉझिटिव्ह माणूस आहे, पॉझिटिव्ह एनर्जी त्याच्यामध्ये. तुम्हाला सगळं येत आहे पण तुम्हाला व्यक्त व्हायचं नाही. लोक काय म्हणते, मित्र काय म्हणते, पाहुणे रावळे काय म्हणते, दलिंदर पाहुणे दलिंदरच असते. प्रत्येकाला 4-2 पाहुणे असे असं वाटतं घरात जाऊ जाऊ मारावं. प्रत्येकाच्या नशिबाला 2-4 माणसं असे, प्रत्येकाच्या नशिबाला 2-4 माणसं असे दिसले की डोकं दुखतं. या सगळ्या गोष्टीकडे डोळे झाक करायचे अन आपल्या वक्तृत्वाला लोकांसमोर आणायचं आहे. अधिकारी तोच मोठा ज्याला भाषण जमतं. अधिकारी किती पण आहे, अधिकारी तोच मोठा ज्याला भाषण जमतं. कीर्तनकार तो मोठा जो चांगला बोलतो, व्याख्याता तो मोठा जो चांगला बोलतो, शिक्षक तो मोठा जो चांगला बोलतो, डॉक्टर तो मोठा जो चांगला बोलतो, वकील तो चांगला जो चांगला बोलतो. सगळे लोक जे बोलतात ना चांगले ते मोठे. क्षेत्र कोणतंही असू देत ना, जो बोलतो तो मोठा. मग आता काय करा, आपलं बोलणं त्याला ट्रेनिंग घेतल्याच्या नंतर ते बनतं हो चांगलं. गाडी चालवण्याची ट्रेनिंग घेता, तो ट्रेनर तो गाडी चालवणार तुम्हाला शिकवतो, ब्रेक मारू नको बाबा, अर्जंट ब्रेक मारायचं नाही, अशी गाडी पुढे जाईल, किंवा ब्रेक मारत जा समोर लोक आल्याच्या नंतर, एकदम अर्जंट मारू नको, क्लच दाबत जा, गिअर टाक. तो काय करतो, गाडी चालवायला जो शिकवतो ना तो तुम्हाला सगळं गाडीचं ट्रेनिंग देतो. तसं भाषणाचं ट्रेनिंग घेतल्याच्या नंतर माणूस चांगलं भाषण करायला लागतो. ट्रेनिंग मध्ये काय करतात लोक, शब्द घासतात, शब्द तासतात, प्रचंड सराव करतात. आणि तुकोबारायांच्या भाषेत सांगतो, घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. शब्द घासले पाहिजे, शब्द तासले पाहिजे, शब्द तोलले पाहिजे बोलण्यापूर्वी. जुने लोक काय म्हणायचे का, हे जे सार आहे ना अभंगाचा, ते जुने लोक काय म्हणायचे माहितीये का, बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोलावे. तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. ते धन आहे, त्याचा जर वापर केला ना तर हे सगळ्यात मोठं धन आहे. शब्द हे जे धन आहे ना, तुम्ही गेल्यानंतरही तुमचं कर्तृत्व जिवंत ठेवणारं ते धन आहे. आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्देचे अमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जन लोका. देवाची उपमा दिली, तुका म्हणे पहा शब्दाची हा देव आणि शब्देची गौरव पूजा करू.